नका तोडू हो मला, नका तोडू. माझ्या अंगा खांद्यावरती हजारो जीव आपलं घरट करून राहत आहे. माझ्या अस्तित्वासोबत त्यांचंही अस्तित्व टिकून आहे. त्या निष्पाप जीवांसाठी तरी नका तोडू हो मला, नका तोडू. तुमच्या कुऱ्हाडीने मारलेल्या घावातून आमचे वाहणे रक्त तुम्हा माणसांना दिसतच नाही का? रक्ताचा रंग केवळ लालच असतो का? वेदनेचा आमचं रक्त तुम्हा माणसांना कधी दिसणार? झाडांच्या अशा सबल वेदनेचा आवाज तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचविण्यासाठी मी आरती ज्ञानदेव चेमटे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकनाथवाडी, तालुका पाथर्डी आपल्या समोर विषय मांडत आहे वृक्ष संवर्धन काळाची गरज. निसर्गासारखा नाही रे सगळा सोयरा, निसर्गासारखा नाही रे सगळा सोयरा. गुरु सखा बंधू मायबाप त्याच्या कुशीमध्ये सारे व्यापतात. मिटती क्षणात आपोआप, मिटती क्षणात आपोआप. खरंच मित्रांनो, झाड एक केवळ झाड नसते, झाड एक केवळ झाड नसते, झाड असते एक समृद्ध संस्कृती आणि अनेक जीवांना आधार देणारी कुटुंब संस्था. माणूस आणि झाड यांचं खूप प्राचीन नातं आहे. झाडांशिवाय मानवाचं अस्तित्व शक्य नाही. लहान बाळाच्या जन्मानंतरचं पहिला श्वास देणारे झाड आणि मृत्यूनंतरचं सरणासाठी लाकूड देणारे झाड. झाड आणि माणूस यांचं खूप भावनिक नातं आहे. ओहो, माणसांवर झाडांचे एवढे थोर उपकार असूनही खरंच माणसांना झाडांची किंमत कळते का? अबोल मित्र जीवाचे गुपित निशब्द बोलती, अबोल मित्र जीवाचे गुपित निशब्द बोलती. सहसा हळव्या पानांची ऐकून शब्द स्तब्ध होती, सहसा हळव्या पानांची ऐकून शब्द स्तब्ध होती. मित्रांनो, तसं पाहिलं तर अबोल असणाऱ्या या झाडावरच पृथ्वीचा अवघा डोलारा उभा आहे. पृथ्वीचा श्वास म्हणजे झाड आहे. प्राचीन काळापासून मानवाची प्रत्येक गरज झाडांनीच तर भागवली आहे. अगदी घरापासून ते फळे औषधापर्यंत आपण पूर्णपणे निसर्गावर अवलंबून आहोत. पूर्वी निसर्गातील संसाधनांनी मानवाच्या मूलभूत गरजा भागल्या, पण पुढे विकासाच्या नावाखाली माणसाने जंगल तोडायला सुरुवात केली. इथेच मोठा घात झाला. महात्मा गांधी नेहमी म्हणायचे, निसर्ग आपली गरज भागवू शकतो, मात्र तो आपली राक्षसी भूक भागवू शकत नाही. आज जगभर वृक्षतोडीचा थैमान सुरू आहे. जंगलची जंगल बेचिराख होत आहे आणि त्यामुळेच हवामान बदलाचे मोठे संकट आज आपल्यावर उभे ठाकले आहे. पृथ्वीवर लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे आणि त्या लोकसंख्येचं पोट भरविण्यासाठी निसर्ग ओरडला जात आहे. वेदना दुष्काळाच्या नाही सरल्या अजून, वेदना दुष्काळाच्या नाही सरल्या अजून, पाऊस येईना कसे सांगावे समजून, पाऊस येईना कसे सांगावे समजून. वाढत्या शहरांमुळे, उद्योगांमुळे, वाहनांमुळे प्रदूषण प्रचंड वाढत आहे आणि त्या सर्वांचा ताण आज निसर्गावर येत आहे. वारंवार पडणारे दुष्काळ, महापूर, जमिनीची होणारी धूप, जगभर पेटणारे महाविनाशी जंगलातील वनवे आणि त्याचा परिणाम शेतीवर होत आहे. पिकांवर वाढणाऱ्या या तापमानामुळे रोगाचं प्रमाण वाढत आहे, शेतीचं उत्पन्न घटत आहे. भविष्यात तर आपल्याला पर्यावरणाच्या अनेक संकटांना सामोरे जावे लागणार आहे. नुकतीच येऊन गेलेली कोरोना महामारी याचंच एक उदाहरण आहे. महामानव बाबा आमटे म्हणतात, मानवा रे मानवा कधी होशील रे माणूस, मानवा रे मानवा कधी होशील रे माणूस. स्वार्थासाठी झाला माणसाचा कानूस, माणसाचा कानूस. खरंच मानवाच्या केवळ स्वार्थी वृत्तीमुळेच आज पृथ्वीची अशी अवस्था झाली आहे. वृक्ष खरं तर आपला सगळ्यात जवळचा मित्र आहे, कारण झाडांच्या सहवासात आपल्याला खूप शांतता आणि समाधान मिळते. माझं सौंदर्य कधी पाहिलंच नसेल, माझा अनुभव कधी घेतलाच नसेल, माझ्या कुशीत कधी येऊन पहा, कधी मलाही तुम्ही जवळून पहा. अनेक धर्मग्रंथात वृक्षांचे महत्त्व सांगितले आहे. त्यात संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांनी आपल्या अभंगातून झाडांविषयी लोकांना सांगितलंय. भगवान बुद्धांना तर झाडांच्या सहवासातच ज्ञानप्राप्ती झाली होती. झाडे मानवाच्या केवळ हृदयात तर असतात. छत्रपती शिवरायांनी तर स्वराज्यातील झाडं तोडण्यास बंदी आणली होती. शिवरायांच्या आज्ञापत्रात झाडांविषयी खूप आदराचं स्थान आहे, म्हणून संत तुकाराम झाडांविषयी म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे आळविती. म्हणजेच संत तुकारामांनी झाडांना आपले सगळे सोयरे मानले आहे. आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी झाडे महत्वाचे आहेत, म्हणून त्यांचे संवर्धन फार गरजेचे आहे. दिवसागणिक प्रगती समृद्धी करतोय माणूस, दिवसागणिक प्रगती समृद्धी करतोय माणूस, निसर्गाचे ऱ्हास करून शहरे वाढवतोय माणूस, स्वतः केलेल्या प्रगतीवर स्वतःच आपली पाठ थोपटून घेतोय माणूस, आपल्याच मरणाची तयारी करून ठेवू लागलाय माणूस, आपल्याच मरणाची तयारी करून ठेवू लागलाय माणूस. अनेक दशकांपूर्वीच झाडे वाचविण्यासाठी अनेक लोकांनी आपलं आयुष्य वेचलं आहे. त्या सर्वात महत्त्वाचं नाव म्हणजे सुंदरलाल बहुगुणा. त्यांनी जंगलातील झाडे वाचविण्यासाठी एकोणीसशे सत्तरच्या दशकात उत्तराखंड राज्यात लोकांना एकत्र करून चिपको हे आंदोलन उभारले. या आंदोलनात तोडणाऱ्या झाडांना महिलांनी मिठ्या मारल्या, सतत वार झेलले, परंतु झाडांना तोडू दिले नाही. सर्व जनसामान्याचा विरोध पाहून सरकारला माघार घ्यावी लागली. झाडांसाठी गाजलेले भारतातील पहिले आंदोलन होते. जाधव पायेंग या सामान्य माणसाने आसाममधील माजुली बेटावर झाडांशिवाय तडफडून मरणारे हजारो साप डोळ्यांनी पाहिले आणि झाडे लावायला सुरुवात केली. एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे तर तब्बल चौदाशे एकरवर या माणसाने जगातील सर्वात मोठे मानवनिर्मित जंगल उभा केले.
आज हे जंगल हजारो प्राण्याचे घर बनले आहे. या वृक्षाच्या फांदीवरती पाने इवली इवलीशी, या वृक्षाच्या फांदीवरती पाने इवली इवलीशी, फुला मुलाची सृष्टी सुंदर, चिमणी सांगे चिमण्याशी. अशीच आपली पृथ्वी सुंदर आणि स्वच्छ बनविण्यासाठी तुम्ही मोठी माणसं आम्हा चिमुकल्यांचा आर्त आवाज ऐकाल ही आशा आहे. पृथ्वी वाचविण्यासाठी आज केवळ विचारांचीच नव्हे तर ठोस कृतीची गरज आहे. निसर्गातील प्रत्येक अबोल जीव आपल्या माणसांकडे आशेने पाहत आहे. आपल्या कृतिशील आशाबद्दलचाच पृथ्वीला वाचवणार आहे. एवढे बोलून मी माझ्या भावनांना पूर्णविराम देते. जय हिंद, जय निसर्ग. धन्यवाद.